ते बाहेर आले, त्याला आणत होते इथं, त्या पोराला इथं आणत होते. मी उठले, मला दोघांनी धरलं, एकाने मागून कापलं, माझे कान ओढत होते. मी म्हणले ओढू नको बाबा, तुला काढून देते, ओढू नको, माझ्या लेकराला मारू नको, तुला काय न्यायचे ती नी, माझ्या लेकराला हाणू नको. त्या पोरगा म्हणलं तुमचं काय आहे इथं? त्याच्या तोंडात
याला एका हाताने धरलं, माझं नरडं गळ्यातलं तोडून नरडं खाली दाबिलं होतं तोंड आणि याला ओढीत होते. मी त्याचा हात धरला होता. मामाला येऊस तर त्याने हात सोडला त्याचा, माझं नरडं सोडलं.
बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील केरुळ गावाच्या भागवत वस्ती परिसरामध्ये रात्री एक वाजण्याच्या सुमारास दरोडा पडला आणि मारहाणीची घटना घडली. आपण बघू शकता की याच ठिकाणी सध्या मी आहे आणि एक वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी जोरदार हल्ला करून इथं चोरी केले, दरोडा टाकल्याची घटना घडली. आपल्यासोबत ते त्यांचे कुटुंब आहे, त्यांना विचारू कशा पद्धतीने नेमकी ही घटना झाली होती, काय झालं होतं नेमकं, त्यांच्याशी बोलूया आपण. हा, काय सांगाल, कशी घटना घडली होती, किती वाजता आले होते हे चोर, म्हणजे कशा पद्धतीने दररोजच्या कामकाज करून कसं सांगा, सविस्तर सांगा.
स्वयंपाक झाला, जेवण झालं आणि झोपलो होतो. मग अचानक अशी उडी मारली, आले, उभं होते चौकड.
साधारणतः किती जण होते?
चौघ जण होते पहिल्या स्टार्टिंगला. आत गेले तिघ जण. इथं उभं राहिले असं बघितलं, दोन पायावर बसले, दोन छातीवर बसले.
आतमध्ये त्यांना मारहाण कशी झाली, ते कुठे झोपले होते काय?
ते बाजावर झोपलेले. बाळाला असं उचललं, आपटलं दोनदा. बाळा त्यांना बोळावर घातला तोंडात. बाळा त्यांचे के असं मुठ तोंड दाबलं गोदडे आथरून.
काय चोरी काय काय झाली, काय मध्ये घरामध्ये पैसे सोनं वगैरे काय होतं?
पैसे पैसे एक लाख रुपये गेले, सोनं सगळं नेलं, दोन तीन
तुम्ही काय सांगाल मावशी, काय झालं होतं?
दोन एक लाख रुपये गेले. पाच जणांच्या गळ्यातलं कापून नेलं. या बघा, या कानातले नेले तोड तोडून. माझ्या त्या पोरगा तिकून आलं, त्याला मारलं, पोराला मारलं. मला तिघा जणांनी धरलं, दोघांनी धरलं. अशा काना वडीत होते. एकाने कसं आणलं मला इथं, इथं कसं आणलं पाठारात.
मग अशा पद्धतीने विचित्र प्रकारे ही चोरी झाली, मारहाण करण्यात आले आणि त्यांनी वाईट कृत्य केल्याचं समोर येत आहे. अजून काय झालं होतं, काय सांगा?
सव्वा महिन्याचं लेकरू त्याला असे उचलीत होते. सांग म्हणायचे कुठे सांग, सव्वा महिन्याचं लेकरू आपटायचे उचलून सांग, नाही तर तुझ्या तोंडात बोळा घालू. तिला बाजावर आपटी ते ते काय त्या घरात.
किती जण होते साधारण?
स्वतः दहा अकरा जण होते, बाहेर काही उभा होते, इथं दोन चार होते, आत दोघं तिघं होते, डबे पालते उलटे करत होते. त्या पोरा म्हणजे सांग कशात काय ठेवलंय, सांग कशात काय ठेवलंय.
घरामध्ये किती जण होते तुम्ही त्यावेळेस? चार पाच जण.
त्यावेळेस घरात दोन दोघी मालिकी होत्या ना त्या. घरात दोघं जण होते, दोघं जण घरात होते, आणि बाहेर चौघ जण होते. हा माणसं आमच्या घरातले.
पुढे.
अ, अ, काय काय झालं होतं? तुमच्या मालकांना मारलं त्यावेळेस ती कुठे झोपले होते तो आणि अजून घरामध्ये कोण कोण होतं?
आम्ही दोघं ह्या बेडमध्ये असतो. ते दिवाणवर झोपले होते. ह्या घराला बाहेरून कडी लावली होती आणि ह्या घरात दोन जण घुसले होते. बाळातनीच्या अंगाला एक जण झटत होतं आणि त्यांची आई झोपलेली, त्यांना एक जण झटत होतं. तर बाळातीन म्हणली, नेऊ नका, नेऊ नका, काय नका करू माझ्या बाळाला. तर एक जण झोक्यातलं बाळ, दीडच महिन्याचं बाळ आहे, त्याला ओढत होते वरती आणि बाळातनीचं खाली मुंडकं दाबून वरून चाकूनी गळ्यातलं कापलं. आणि माझे मालक व इथं बाहेर आले पळू पळू, आरडाओरडा झाला तर लगेच इथं चाकू खुपशिला ते. आणि माझे बाय आहे मोठा, त्यांच्या मुंडक्यावर एक जण बसलेला आणि पायावर एक जण बसलेला. ते म्हणले आप्पा, लगेच दुसऱ्याने येऊन त्या इथं चाकू खुपसला. लगेच मग आरडाओरडा झाला. मग जास्त ते चवताळले, लगेच हाणाय धावू लागले, हाणायला लागले. मग सगळ्यांचाच कालवा झाला.
आता काय मावशी मागणी काय आहे तुमची? इतका भयानक कृत्य केलं.
आम्ही कष्टाने रुपया रुपया गोळा केलेला. आमच्या घराचं काम चालू आहे, दोन चार लाख रुपये ट्रॅक्टर आहे आमचं. रोज रातून दिवस कष्ट करतो, शेतीचं करतो, वाहनचं करतो. एक जेसीबी ड्रायव्हर ज्यांना मारलंय ते रातून दिवस कष्ट करतात. रुपया रुपया पै ना पै गोळा केले, रुपया ना रुपया नेलाय दोन चार लाख रुपये. आमचे दागिने नेले तर सगळं नेलंय.